शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये जे मक्का आहे तो आता सर्व बाजूने एकसारखा होऊन गेलेला आहे. या मक्यामध्ये सुरुवातीला कधी पाहिलं आपण तर ज्या भागामध्ये तणाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होता तिथला मक्का बरोबर नव्हता सुरुवातीलाच, म्हणजे तरी बी दीड महिन्यापर्यंत आपल्याला प्रॉब्लेम आलेला होता तो, दीड ते पावणे दोन महिने. त्यानंतर जे आपण थोडं नियोजन चु वेगळं केलं, याला जास्त प्रमाणात आपल्या निविष्ठा, घरगुती निविष्ठा, केळीच्या अर्क, कोरफडच्या, हे सर्व काही आपण अगोदरही सांगितलेलं आहे तसं. तर शेतकरी मित्रांनो, पण पर तयार होण्याची जी स्थिती आहे ही बरोबर झालेली आहे. मेन मग म्हणजे त्या तिकडच्या मक्का जिथं तण कमी होतं तिथलं, आणि हा आता समजा कमी तणाचा आहे, जर नाही जास्त तणाचा, तोही आता परिपक्वतेच्या अवस्थेत आहे, म्हणजे झालेला आहे. आता याला पाण्याची गरज नाही आहे, आता पाणी काही आपण याला देणार नाही आहेत, कारण दाणे आता बघितले तर वरपर्यंत परिपक्व झालेले आहेत, नॉर्मल दुधाळ दाणे ते आहेत. आणि आता समजा कालच पाणी दिलं गेलेलं आहे, तर त्यामुळे आता पाण्याची गरज नाही आहे. आता जे काही आहे, हा जो हिरवा भाग दिसतोय आपल्याला पूर्ण, या हा अर्क आपल्या याच्यात उतरेल आणि परिपक्वता पूर्ण होईल. आता पाणी देण्याची आपल्याला गरज नाही आहे. आणि आपलं शेतीमध्ये आपण जे काही मीठ वापर केलेला आहे त्याचाही हा फायदा होईल आता. म्हणजे आपल्याला याच्यावरून अंदाज येईल की पाणी कमी दिल्यानंतर सुद्धा आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, जाडमीठ, एस आर कल्चर, काही जे आपण एकशे दहा किलो खत दिलं गेलेलं आहे त्या फक्त इतकं दिल्यावर सुद्धा, आणि मात्र घरगुती ज्या निविष्ठा आहेत या आता यावर्षी आपण केळी जास्त उपलब्ध असल्यामुळे जास्त प्रमाणात दिले गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता जमिनीची कधी सुपीकता बघितली तर आजच्या कंडिशनमध्ये बघा किती भारी जमीन म्हणजे खालतून हे झालेलं असतं, वाढवी लागलेली असते. जे काही जाड कच काळी कचरा असतो तो ह्या पद्धतीच्याही कुजतो, म्हणजे निसर्गानं जसं कुजन प्रक्रिया पाहिजे तशी होऊन जाते. आता आपला घरगुती मक्का आहे हा पण त्याच कंडिशनमध्ये होऊन गेलेला आहे. वाढ मात्र याची थोडी कमी आहे, ही आपली पण गलती आहे, कारण आपण इथे जे तण होतं ते थोडं मोठ्या प्र म्हणजे जास्त दिवस तण राहिलेलं होतं. आता या जागेवर <clears throat> ओलावा नसल्यामुळे कुजन झालेलं नाही आहे पाहिजे तितकं, ते खाली झालेलं असतं फक्त. आता ज्या जागेवर बघा काही शेतकरी येतात, कोरून बघतात, इथे गांडूळ दिसतात दिवस म्हणजे केव्हाही आले तरी गांडूळ राहतात. ज्या जागेवर पाण्या जास्त प्रमाणात असतं, पाण्यामध्ये जीवाणू काम करतात, हे आपण वारंवार सांगतोय आणि सर्वांनाही माहिती आहे. ओलावा असेल तर गांडूळ काम करतील. आता बघा असं हे करून घेतात. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण हे सारकल्चर वापर करतोय त्याच्यामुळे आपली जी जमीन आहे ही सुपीक होते आणि उत्पन्नही चांगलं होतं आहे. वाढ नसलं तरी चालेल, पण बुट्टे चांगले आहेत. आणि याच्यात तणामुळे आपल्याला प्रॉब्लेम आलेला आहे. हे जो तण होतं हे तण जास्त प्रमाणात असल्यामुळे पूर्ण भरून गेलेलं होतं, ते आपण निंदन करावी लागलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जसं असतं तसं आपण दाखवतो, फक्त भारी दाखवणार असं नाही आहे. आपल्या शेतामध्ये जसं ज्या पद्धतीचे पिकं असतील तेच आपण शेतकऱ्यांपर्यंत दाखवतो, कारण मागं पुढं गैरसमज नको आणि आपल्याला गैरसमज कोणाच्याही करायच्या नाही आहे. कारण कसं आहे, ज्याला पटेल तो वापर करेल, नाही पटलं सोडून देईल, त्यात काही हे नाही आहे. आणि आपण काही एक दुकानदार नाही आहे तर चला भाऊ, किंवा विक्रेते नाही आहेत की चला भाऊ यांना द्यावंच लागेल आपलं तेव्हा निवारा होईल असं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे देतो आहे त्याचे जे मूल्य घेतो आहे तसं शेतकऱ्यांचा फायदाही करून देतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये आता मक्का आहे. थोडं आपलं व मागे वारावांदी आली होती, त्याचे नुकसान झालेलं आहे, ते त्या भागमध्ये झालेलं आहे. तिथंही थोडंफार चांगलाच आपल्याला झटका बसलेला आहे. तो नैसर्गिकरित्या तिथं आपण काही एक करू शकत नाही. धन्यवाद.